गाईज, आजीबाई चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज माझे पप्पा बोंबील बनवत आहे ना पप्पा?
बोंबील बनवतोय आणि मस्तपैकी छान पद्धतीने आपण आता बोंबील बनवून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याकडे सोडे सुद्धा आणले होते. तुम्हाला मी आता दाखवतो ती भाजी सोड्याची.
आणि तिकडे मम्मी माझी मदत करते.
सोड्यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे आणि फार चांगला सोड्यामध्ये कालवण चांगलं होतं बटाटे टाकल्यानंतर. तर आता तुम्हाला दाखवतो मी, आता मसाला वगैरे टाकलेला आहे. चला आता दाखवतो तुम्हाला.
बनवत आहे, बघू शकता.
म्हणजे
बघू शकता तुम्ही, माझे पप्पा बनवलेले आहेत आणि त्याच्यात थोडाफार बटाटा, मसाला, कोळंबी टाकलेली आहे.
हे बघा,
बघू शकता तुम्ही, हे बघा
कोळंबी वगैरे आहे मस्तपैकी.
किती छान झालेलं आहे.
आणि त्याच बाजूला आपण इकडे ही बोंबलाची भाजी बनवत आहोत. आता ती फ्राय वगैरे होते. ते तुम्ही बघा, आपण त्याच्यामध्ये आपण बटाटा वगैरे टाकून घेतलेला आहे.
आणि मी इकडे हलवणार आहे.
तर आता अजून तुम्हाला दाखवतो.
कशी भाजी बनवली आहे पप्पांनी माझ्या. आता मिक्स करतायत. थोडंसं आपण पाणी टाकलं पप्पांनी. आणि पप्पा सोबत दोघी भाजी बनवत आहेत, एक तिकडची आणि एक वन साईड. बघा परत पाणी टाकलं पप्पांनी, बघू शकता तुम्ही.
आता मस्त भाजी झालेली आहे मस्त आपली. या ठिकाणी बोंबील ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण सोड्याची भाजी बनवत आहोत. लहान सोडे आहेत, मोठे आपण आणलेले नाही आहेत.
आणि हे खायला छान लागतात, हे बघू शकता. आता आपली भाजी रेडी झालेली आहे.
झाकण ठेवून देऊया.
त्याच्यावरती आपण झाकण ठेवून झालेलं आहे. आणि आता फक्त ह्याची वेळ आपण ह्याला बघायचं आहे किती वेळ लागतो आपण ह्याला, हे बघा. आणि फायनली आमचं झालेलं आहे. फक्त त्याच्यावरती आपल्याला मिक्स करायचं. बघा पप्पा मिक्स करत आहेत आणि आम्ही थोडंसं हलवून घेते, पप्पा थोडंसं काम करतात तर. आणि थोडंसं परत आम्ही लोकांनी पाणी ॲड केलं.
अरे तिथं घाण हात होईल.
पप्पा याच्यात नमक टाकलेलं आहे, हे बघा नमक ॲड केलं. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊ.
अंधार पडतो इथून.
हे बघा. आपण इकडे मिक्स करू.
हा?
मस्त.
इथं पाहिजे होतं, इथं लावायला पाहिजे होतं.
पैकी हलवायचा असं असं.
बस ग, सोड, बंद कर बा.
कसं कासवासारखा माझा भाऊ बसलेला आहे. This is a my Angad, this is a my brother. आणि हा खूप मस्ती करतो.